प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात. प्रेक्षकांनो, भास्कर हा धनंजयकडे आलेला असतो आणि भास्कर आता धनंजयला म्हणतोय की तू जे काही तुझ्या मुलीचं लग्न त्या पार्थबरोबर ठरवलंय ते आता मोडून टाक. कारण इकडे आता त्या भास्करच्या मनात वेगळाच प्लॅन चाललेला असतो आणि म्हणून ते एक प्रकारचं धनंजयला धमकी देत असतात की तुझं सगळं कारभार माझ्या हातात आहे, त्यामुळे तू माझ्याशी गद्दारी करू नकोस, माझ्याशी वाईटपणा घेऊ नकोस आणि एका म्हणजे पाण्यात राहणाऱ्या पाण्यातच राहून मगरीशी गद्दारी करायचं नाही असं ते म्हणत असतात. पण इकडे धनंजय म्हणतात की हे बघा, मुलांच्या इच्छेविरोधात आपण नाही जाऊ शकत आणि मुलांची जी इच्छा आहे तेच आईवडिलांनीसुद्धा करायला पाहिजे, त्यामुळे मला हे योग्य वाटत नाही आहे. पण भास्कर हा खूप चिडतो आणि म्हणतो की धनंजय, तू काय म्हणत आहेस, तुला माझं ऐकायचं नाही आहे का? तेव्हा आता धनंजय हा पूर्णपणे आता इथे निगेटिव्ह झालेला असतो की नक्की ऐकायचं कोणाचं. एका बाजूला नंदिनीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून ते खुश तर आहेत, पण इकडे आता भास्करची धमकी ऐकून आता काय करायचं ह्या लग्नाबद्दल त्यांना खूप विचार पडलेला आहे. तर भास्कर हा बडबड करून रागाने निघूनसुद्धा जातो. तितक्यात आता नंदिनीच्या कानावर काही शब्द पडलेले असतात, ती जिन्यामधून ते ऐकत असते, पण तिच्या काही लक्षात आलेलं नसतं आणि म्हणून ते आता धनंजयला येऊन विचारते की बाबा, हा आवाज कोणाचा होता? मला असं का वाटतं इथे भास्कर काका आले होते का? नंदिनीने बरोबर ओळखले आवाजावरून की इथे भास्कर येऊन गेले असं. तेव्हा धनंजय म्हणतोय की हो. पण नंदिनी म्हणते की कसला विषय चालला होता, कोणाच्या लग्नाबद्दल बोलत होते ते? तेव्हा आता धनंजय हा खोटं बोलतो आणि म्हणतो की तसं काही नाही, जस्ट आम्ही मित्र आहोत, तुला तर माहीत आहे, आमच्या गप्पा चालल्या होत्या मित्रांबद्दल दुसऱ्या, असं बोलून ते आता नंदिनीला काहीच कळू देत नाही आहे. मात्र ते मनातून खचून गेलेले आहे. आणि त्यानंतर आता त्यांनी निर्णय घेतला आहे की आपण पार्थच्या वडिलांना कळवावं की मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला एक काम आहे असं म्हणून आता त्यांनी पार्थच्या वडिलांना फोन लावला आहे आणि मग पार्थच्या वडिलांना म्हणजेच विक्रमला आता धनंजय म्हणतात की मला यायचं आहे तुमच्या घरी बोलायला. तेव्हा तिकडे विक्रम खूप खुश होतो आणि मानिनीला लगेच विक्रम निरोप देतो की आज धनंजयचा फोन आला होता, मला तर असं वाटतंय की नक्कीच त्यांना लग्नाबद्दल बोलायचं आहे. तेव्हा मानिनी म्हणते की अरे वा, म्हणजे तिकडून पण आता लग्नाची घाई झालेली दिसते त्यांना. तेव्हा आता विक्रम पुन्हा म्हणतो की मानिनी, मला असं का वाटतंय का त्याचं काहीतरी वेगळं काम असेल, कारण त्याचा ना फोनवरती जरा वेगळाच आवाज येत होता, मला काही प्रॉब्लेम तर नसेल ना? मानिनी म्हणते छे, असं काही नाही आहे, दोघांची पसंती झाली आहे, लग्न ठरलं आहे, मग आता काय राहिलं, लग्न व्हायचंच बाकी आहे ना, मग त्यांना तेच बोलायचं असेल, काही टेन्शन घेऊ नका. इकडे आता रम्या लपून बघत असते. पार्थ हा फोनवर बोलतो आणि तिला ते ऐकायचं असतं. तेव्हा आता पार्थ नंदिनीचा पार्थला कॉल आलेला असतो. नंदिनीचा कॉल आलेला असतो. तर नंदिनी आता म्हणत असते की सॉरी, त्या दिवशी तुम्ही डिनर डेटसाठी बोलवलं होतं, पण मी माझ्या बहिणींना घेऊन आले.
मग आता नंदिनी सांगते की काय आहे ना, खरंच सॉरी, तुम्ही डिनर डेटसाठी मला एकटीला बोलवलं होतं, पण माझ्याबरोबर माझ्या बहिणी पण आल्या. खरंच सॉरी, मला कळालं तुम्हाला खूप राग आला आहे ना ह्या गोष्टीचा. तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही कसं ओळखलात माझ्या मनातलं, तुम्ही ओळखायला लागलात का माझं मन? तेव्हा नंदिनी म्हणते ओळखणारच ना, पुढे आयुष्यासोबत काढायचे म्हटल्यावर ह्या गोष्टी येणारच. तेव्हा आता पार्थ म्हणतो की मग काय. मग नंदिनी म्हणते की खरंच सॉरी, पण काय ना त्या दिवशी ना आम्ही शॉपिंग करायला गेलो ना, त्या दिवशी माझा ॲक्सिडेंट होता होता वाचला आणि त्यामुळे आईवडिलांना जरा माझ्या टेन्शन होतं की ही एकटी परत बाहेर गेली आणि काही झालं तर, म्हणून माझ्या आईबाबांनीच मला आरुषी आणि काव्याबरोबर पाठवलं. खरंच सॉरी, पण मी काय म्हणते, आपण पुन्हा एकदा आज डिनर डेटला भेटूयात का, जर तुम्हाला वेळ असेल तर. पार्थ म्हणतो मला तर वेळ आहे, तुम्ही सांगा कुठे भेटायचं. मग नंदिनी म्हणते की तुम्ही ठरवा ना, आपण जाऊया डिनर डेटसाठी आणि मला तुम्ही लोकेशन पण पाठवा. तेव्हा आता पार्थ म्हणतो ठीक आहे. आणि त्या दोघांचंही बोलणं इकडे रम्या आता लपून ऐकते. त्यामुळे रम्या विचार करते की पार्थ इतकं गोड गोड म्हणजे नंदिनीबरोबरच बोलत असेल. तेव्हा आता पार्थला ती विचारते की काय रे, कोणाचा फोन होता? आता इथे पार्थ म्हणतो की नंदिनीचा. तेव्हा आता रम्याला सांगून देतो तो की मला आज नंदिनीला भेटायला जायचे. आता रम्या लगेच मनात प्लॅन करते आणि म्हणते की म्हणजे हा नंदिनीला भेटायला चाललाय, ठीक आहे मी आता एक प्लॅन करते. तेव्हा आता पार्थ जाण्याच्या तयारीमध्ये असतो, तर इकडे लगेच आता रम्या ही जिन्यावरून पडण्याचं नाटक करते आणि आता ती असं दाखवते की तिच्या पायाला खूप लागलं आहे, तिला उठता येत नाही असं ती बिहेवियर तिचं झालं आहे. आणि आता ती असं पार्थला दाखवते की खरंच मला उठता येत नाही आहे, हेल्प कर. आता पार्थलासुद्धा तिला पडलेलं पाहून एक क्षणासाठी खूपच असं धक्का बसतो आणि मग तो तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग त्यानंतर आता रम्या ही खूपच नाटक करायला लागते आणि रडत असते. तर पार्थला इकडे खूप त्याचा जीव असा कासावीस होतो की खरंच रम्याला खूप लागलं आहे आणि रम्याला उठताही येत नाही आहे, म्हणून आता पार्थ तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि सगळं काही बघून त्याला आता खरंच असं खरं म्हणजे एकदम खरं वाटत असतं की खरंच रम्या पडली आणि तिला लागलं आहे. पूर्णपणे त्याचा तिच्यावर विश्वास बसतो. आणि आता इकडे रम्या मनात म्हणत असते की आज तुझी डिनर डेट मी स्पॉईल करते की नाही बघच तू. आणि आता ती इतकं नाटक करत असते ना की रम्याचं नाटक पाहून पार्थला खरंच असं वाटतं की रम्याजवळ राहणं खूप गरजेचं आहे, रम्याला कोणाची तरी गरज आहे, म्हणून तो तिथेच थांबतो. तेव्हा आता कल्पनाला आवाज देऊन तो आता ती आईसची जी काही कॅप आहे ती आणायला लावतो आणि मग रम्याचा पाय शेकवण्याचं त्याने ठरवलेलं असतं. आता रम्याला उठता येत नाही म्हणून पार्थ स्वतः तिला उचलून तिच्या रूममध्ये नेऊन ठेवतो आणि तिला बेडवर झोपायला लावतो. त्यानंतर ती जी काही आईस पॅक आहे तो तिच्या पायाला लावत असतो. त्याच वेळेला इकडे नंदिनी विचार करते की खूप वेळ झाला आहे, पार्थने अजून मला लोकेशन पाठवलंच नाही, कुठे जायचे डिनर डेटला काहीच बोलले नाही, म्हणून आता ती वाट बघत असते. इकडे आता ती स्वतःहूनच पार्थला कॉल करते, पण पार्थ काही उचलत नाही आहे कारण त्याच्या हातामध्ये आईस पॅक असतो. आणि त्यामुळे आता इकडे रम्याचं लक्ष देतं की नंदिनी पार्थला कॉल करते वाटतं. लगेच ना रम्या मुद्दामूनच म्हणते की अरे पार्थ, तुम्हाला कंपनीतले कॉल येत आहेत का, तुम्ही रिसीव्ह करा ना.
काही महत्त्वाचं असेल तर? तेव्हा आता पार्थ म्हणतो की नाही, असू देत. आता तरीही रम्याचं नाटक चालूच असतं. तेव्हा पार्थ म्हणतो की तुझा पाय सुजलेला तर वाटत नाही आहे, नक्की तुला लागलं आहे कुठे? तेव्हा आता रम्या म्हणते की नाही अरे, मला आतमधून खूप लागलं आहे, खूप दुखतं आहे माझं. तेव्हा आता पार्थ म्हणतो बरं ठीक आहे. मग आता पुढे तो म्हणतो की आता तुझ्या हाताने आईस पॅक लावशील का, मला जरा कॉल आला आहे असं म्हणून आता तो स्वतःच तिला सांगतो की तूच आईस पॅक लाव, मला फोनवर बोलायचं आहे. आता पार्थ हा बाजूला जातो आणि नंदिनीला म्हणतो की सॉरी, खूप उशीर होतोय मला तुमच्याशी बोलण्यात, पण काय करू, माझी आत्याची मुलगी ती रम्या, त्या दिवशी तुम्हाला देवळात तिने ओळख करून दिली ना, लक्षात आहे का तुमच्या? नंदिनी म्हणते हो माहिती आहे. तर मग आता इकडे पार्थ म्हणत असतो की ती ना आत्ता जिन्यावरून पडली आणि तिच्या पायाला खूप लागले आणि म्हणून मी तिच्या पायाला आईस पॅक लावत होतो. मग नंदिनी लगेच तिकडनं म्हणते की अच्छा, म्हणजे एक काम करा ना, तुम्ही त्यांची काळजी घ्या, त्यांना लागलं आहे ना, मग आपण डिनर डेटसाठी नंतर जाऊयात, आजचा प्लॅन कॅन्सल करा. लगेच पार्थ म्हणतो नाही, असं काही नाही, इतकं सिरियसली काही नाही आहे आणि असंही मी आईस पॅक लावलं आहे, आता तिला बरं वाटतं आहे, त्यामुळे आपण भेटणार आहोत. मग नंदिनी म्हणते ठीक आहे. आणि मग आता पार्थ हा फोन ठेवतो आणि तिला लोकेशन पाठवतो. आता त्या दिलेल्या लोकेशनवरती पार्थ हा पोहोचला आहे, रम्या नंदिनीसुद्धा पोहोचलेली आहे, त्यामुळे नंदिनी इकडे रम्याचा खूप जळफळाट झालेला आहे. तर आता प्रेक्षकांनो इकडे नंदिनी ही पार्थला पाहून खूप लाजत असते, तिला खूप असं गिल्टी फील होत असतं. तर आता पार्थ तिला म्हणतोय की त्या दिवशी सरप्राईज तर मी दिलं, पण तुमच्या बहिणीने पार मला वेड्यात काढून ठेवलं होतं. It's okay, मी आज पुन्हा तुमच्यासाठी सरप्राईज आणलं आहे. आणि त्यानंतर दोघं बराच वेळ गप्पा मारत असतात आणि नंदिनीचा तो काही शब्द आहे की तुम्ही रम्याची काळजी घ्या, आपण नंतर भेटूयात, हे आता बोलल्यामुळे इकडे म्हणजे पार्थ खूप खुश होतो आणि तो म्हणतो की खरंच तुमचा स्वभाव किती छान आहे ना, तुम्ही स्वतःपेक्षा दुसऱ्यांचा जास्त विचार करतात. आणि मग नंदिनी लाजत असते, कारण त्यांना आता खूप काही बोलायचं असतं, रोमॅन्टिक असा मूड झालेला असतो. आणि नंदिनी आता पार्थला सांगत असते की घरी मी जेव्हा माझ्या बहिणींना सांगितलं की मला डिनर डेटसाठी जायचं आहे, तेव्हा त्या पुन्हा मला आज चिडवत होत्या, त्यांनाही आज असं वाटत होतं की मी आज पुन्हा त्यांना घेऊन यावं, ही सगळी मस्करी होती त्यांची. तेव्हा आता पार्थ म्हणतो अच्छा असं का. मग पार्थ तिला सरप्राईज देतो, नंदिनी खूपच लाजत असते. तर पुढे आता असं बघायला मिळतं प्रेक्षकांनो की काव्याला पार्थचा कॉल आलेला असतो आणि काव्याने जीविका म्हणून सेव्ह केलेला असतो तो नंबर. आता आरुषी ती बघते आणि म्हणते की नंदिनीला की ताई अगं काव्याच्या फोनवरती जीविका म्हणून एक नाव तर आलं आहे, पण ना आवाज मुलाचा आहे, नक्की काय प्रकार काय आहे हा? तेव्हा आता प्रेक्षकांनो नंदिनीला काव्याचं प्रेम प्रकरण समजणार आहे आणि नंदिनी याच्यावर कशी रिॲक्शन घेईल, कसं रिॲक्ट होणार आहे हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. प्रेक्षकांनो पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.